महिला सक्षमीकरण आणि प्रशिक्षण यासाठी राष्ट्रीय महिला आयोगानं पुढाकार घेतलाय. महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीनं मुंबईत 2 दिवस शक्ती संवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या 2 दिवस मुंबईतल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या शक्ती संवादाची सविस्तर माहिती राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकरांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. राष्ट्रीय महिला आयोगानं महिला सक्षमीकरणासाठी देशव्यापी मोहीम हाती घेतली आहे. विविध राज्यांमध्ये जाऊन महिलांसाठी तसंच संपूर्ण समाजाच्या जागृतीसाठी शक्ती संवादाचं आयोजन करण्यात येत आहे. याद्वारे महिला सक्षमीकरण, प्रशिक्षण तसंच देशात महिलांच्या सुरक्षा, सक्षमीकरणाविषयी असलेल्या कायद्यांची माहिती देणं, प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रोत्साहन देणं, या संदर्भात व्यापक जनजागृती करणं असे कार्यक्रम आयोजित केलेत. याच साखळीतील पुढचा कार्यक्रम असून या शक्ती संवाद कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajitpawar, महिला आणि बाल कल्याण मंत्री aditi tatkare उपस्थित राहणार आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्याबरोबरच अन्य राज्यांच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि अन्य पदाधिकारीही या शक्ती संवादामध्ये सक्रिय सहभागी होणार आहेत.